हाय हॅलो नमस्कार, welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, बागेतील फवारणी जोरदार चालू हा आणि फवारणी जवळजवळ संपत इली हा. धोंडू धोंडू इकडे पाणी लावू गेलो. हा पाणी बंद कर आणि वर ये, लॉक कर डीपी. तर वाहाच्या बाजू इकडे खूप खोल अशी विहीर हा आणि तिकडनं पाईपलाईन वाटे पाणी आणलेला वरती. झाडा बघितलात ना तर समाधान वाटतं. जी झाडा एकदम काटका झालेली म्हणजे जी झडलेली पूर्ण, पालो बघू शकतास मुळात किती पडलो, तर अशी झडलेली तीच मस्त अशी सुंदर कोवळी पालवी इली आहे. नवीन वर्ष आता येत, आज पंचवीस डिसेंबर म्हणजे क्रिसमस नाताळा, आणि या क्रिसमस दिवशी बागेत अशी खूप सुंदर पालवी इली आहे आणि जिकडे तिकडे मोहर इलो. तर मोहर असं मोहर सगळं सशक्त चांगलो हा. मोहरात काय प्रॉब्लेम तर नाही. फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. गोल्डन कलरचं असं सुंदर मोहर दिसता, चांगलं चकचकीत हा, काय त्रास नाही हा. असा जरी वाटत असला तरी तुम्ही बघितलात बारकाईन तर हॉपर म्हणजे जो तुडतुडो असता तो या बागेत होतो आणि तो तुडतुडो असो होतो की बारीक तुडतुडो न होतो. ह्यो बघा खय खय हा बारीक तुडतुडो न होतो, असो मोठो तुडतुडो होतो. तो तुम्ही बघू शकतास, मेलो वाटतं. तर असो मोठो तुडतुडो जो होतो तो शिल्लक होतो. वेळोवेळी आपण वेगवेगळी औषधं मारतो त्याच्यातून वाचलेलो. आणि काही वेळा असं होता की तुम्ही एखादा औषध तुडतुड्यासाठी वगैरे मारतास, पहिल्या पहिल्या तुमका खूप रिझल्ट चांगलो येतात आणि नंतर असं वाटतं की नाही ह्या औषध काय काम करत नाही किंवा ह्या औषधाचा तेवढं रिझल्ट येत नाही. तर तो ह्यो वाचलेला जो हॉपर होतो तुडतुडो होतो, तर या तुडतुड्यामुळे काहीतरी बागेत थोड्या प्रमाणात दवासारखं चिकाटोपडाक सुरुवात झालेली आणि सध्या थोडासा वातावरण देखील ढगाळ, याच्यामुळे या तुडतुड्याचा काय करायचं, ह्यो पहिल्या औषधांनी मरत नव्हतो आणि ह्यो मोठ्या प्रमाणात देखील नव्हतो की त्याका खूप हार्ड असा औषध एखादा मारला आणि लगेच संपवलो तर असं देखील नव्हतो. म्हणजे खर्च पण जास्त करूची गरज नव्हती आणि तो जर ठेवलो असतो तर त्याचा त्रास पण पुढे मोठ्या प्रमाणात झाला असतो, कारण यांची जी पिढी असता ती खूप फास्ट प्रोसेसने वाढत असता आणि अशा कोवळ्या पालवीक अशा कोवळ्या मोहराक ही खूप मोठ्या गतीन वाढत असता.
बागेत कीड पण नव्हती, पण थोडी काजळी पकडायला लागली आणि अशा वेळी काय करायचं म्हणून आपण फवारणी घेतली. फवारणी कोणती घेतली तर आपण समोर औषधात तुमका आणखी वाटाक नको आहे वेगळा म्हणून सतरा टक्केमध्ये इमिडा घेतलेला. आणि सतरा टक्के इमिडा म्हणजे इमिडाची सगळ्यात खालची कॉस्ट, तीस टक्के सत्तर टक्केमध्ये पण भेटता. परंतु इकडे समोर गेले, फवारणी इकडे चालू आहे, वायर जस्ट आता फवारणी करून गेले. हे आपला पाणी आहे समोर, पाचशे लिटरची टाकी आहे, ही तीनशे लिटरची एक आहे, ही तीनशे लिटरची एक आहे, ही दोनशे लिटरची एक आहे, एक दोनशे लिटरची अजून असता ती बनवली नाही. ह्या झाड बघितलं असता तुमका पूर्ण चकचकीत दिसत, खय त्याच्यावर काळसरपणा किंवा इतर काय नाही आहे. त्याच्यावर जो मोहर इलो तो पण असो चांगलो दिसता, स्वच्छ असो मोहर हा. परंतु या मोहरात खय खय जो तुडतुडो होतो तो असो दिसत नव्हतो, परंतु पाणी मारल्यावर या पाण्यात आता पडलो बघा फवारणी करून गेल्यावर तो जो सगळं तो तुडतुडो हा. जी आपल्या घरमाशी जी असता ती घरमाशी हा, आणि ह्यो सगळं तुडतुडो तो अशा प्रकारे पडलो हा. थोड्याच वेळात पाणी मारून झाला असल्यामुळे अजून देखील तो तडपडता, पण ह्यो तो लवकरच मारणार. तुम्ही या ड्रमवर पण बघू शकतास, जिकडे तिकडे हे हॉपर पूर्ण वाढ झालेले जे होते ते असे पडले आहेत, पाण्यात देखील आहेत. आणि आपली औषधं आहेत. आपण या हॉपरसाठी जेयूचा सतरा पॉईंट आठ टक्के एस एलचा इमिडा क्लोराईड घेतलेला, त्याचबरोबर सेवर स्टिकर घेतलेला, बुरशीसाठी साप पावडर आणि वेगवेगळी औषधं आहेतच. काही औषधं अशी आहेत. याचबरोबर इतर एक दोन औषधं घेतलेली होती जी तुमका सांगू शकत नाही, कारण काही औषधं अशी असतात जी फवारणी केली नाही. काय रे इकडे धोंडू लाकडा घेऊन. काही औषधं अशी असतात जी फवारणी करू नये, शासनाने त्याच्यावर बंदी घातली आहे. बंदी अशासाठी घातलेली आहे की शेतकरी आंब्याची काढणीपूर्वी साधारण एक दोन महिन्यापूर्वी जर ह्याची फवारणी केली ते अशा औषधांचे घटक त्या आंब्यात राहू शकतात आणि याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढू शकतं असं शासनाचा म्हणणं होता आणि त्या खरा. परंतु ता जर पहिल्या स्टेजला वापरला तर इतर जी औषधं आहेत ती दुपटीन लागणार, त्यांचा काम ता औषध अर्ध्या पटीन करता. त्यासाठी ही औषधं आपण वापरतो, आज देखील भेटतात, परंतु अशी औषधं वापरूची नसतात. वापरूची अशासाठी नसतात की तुमका जर माहिती नसली आणि तुम्ही लेट वापरलात तर तुम्ही काढणारा जो फळ असता या फळात त्याचो काही अंश राहता. तर अशी वेगवेगळी औषधं आपण वापरली आहेत. तुमका जर फवारणी करूची असली आणि एखाद्या औषधाचा गुण येत नसलो, एखादा औषध वर्क करत नसला, त्याचा कॅपॅसिटी प्रमाण पहिले जे त्याची ताकद होती त्याप्रमाणे तुमका त्याचा रिझल्ट येत नसलो तर अशी औषधा सलग न घेता फेरबदल करून औषधा घ्यावा. त्या औषध आपला काम करत असता पण त्याच्यात टिकलेलो जो तुडतुडो असता किंवा त्याच्यात कीड असता, ही कीड ही कीटक जे असतात ही त्या औषधाची एक दोन वेळा मात्रा घेऊन त्यांची ती कॅपॅसिटी एवढी तयार होता की पुढे त्या औषधात ते टिकत कोणत्याही प्रकारची दाद देत नाही, कोणत्याही प्रकारचं त्या औषधात त्यांच्यावर परिणाम होत नाही आणि असे जे कीटक असतात ते अशा फवारणीतनं वाचतात आणि ते आपल्याला त्रास देतात. तर यासाठी तुमची जी औषधं असतील ती जर उपयोग होत नसतात त्यांचो तर वेळीच लक्ष द्यावा आणि ती बदलून घ्यावा. वेळोवेळी तुमच्या फवारणीत औषधांचा जो वापर असतात तो बदलत राहा आणि बदलत्या काळानुसार आपल्या झाडांका चांगली टकाटक ठेवा. मस्त झाडा झाली. चला टाटा, बाय बाय.